सेलू शहरातील सातोना रस्त्यावर असलेल्या अशोका नगर परिसरात उभारण्यात आलेल्या भव्य श्री पंचमुखी पावन गणपती मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळ्यानिमित्त रविवार सतरा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. उमरखेडचे श्री चिन्मया मूर्ती संस्थान सद्गुरू माधवानंद गुरु वामनानंद स्वामी महाराज यांचे आगमन होताच भाविकांच्या वतीने वाद्यांच्या गजरात आणि फटाक्याच्या आतषबाजीत त्यांचे स्वागत करण्यात आले. शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज व्यंकुशा यांचे दर्शन घेतल्यानंतर मंदिराचे पुजारी सुधीर मंडलिक सह मंडलिक परिवाराच्या वतीने पाद्यपूजन केल्यानंतर शोभायात्रेस प्रारंभ झाला. श्री केशवराज बाबासाहेब मंदिरापासून ही शोभायात्रा नूतन महाविद्यालय रोड मार्गे रेणुका मंगल कार्यालयात समारोप करण्यात आला. शोभायात्रेदरम्यान भजन तसेच महिला भाविकांनी फुगडी तर पुरुष भाविकांनी लेझिम खेळत शोभायात्रेपुढे मार्गक्रमण झाले. भव्य झांज पथक भाविकासह शहरवासियांचे लक्ष वेधून घेत होते. अशोका नगरमधील श्री पंचमुखी पावन गणपती मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत. शुक्रवारी झालेल्या प्रायश्चित विधीनंतर शनिवार व रविवार रोजी शांतिपाठ, प्रधान संकल्प, पुण्यवाचन, मात्र मातृका पूजन, नांदी श्राद्ध सह इतर धार्मिक विधी पार पडल्या आहेत. रविवारी रोजी भव्य शोभायात्रा तर सोमवारी अठरा डिसेंबर रोजी माधवानंद गुरु वामनानंद स्वामी यांच्या हस्ते कलशरोहण व प्राणप्रतिष्ठा पूर्णाहुती आरती होणार आहे. तसेच सोमवार अठरा डिसेंबर रोजी शहरातील रेणुका मंगल कार्यालयात दुपारी बारा ते चार दरम्यान श्री विश्वंभर दर्शन महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सरस्वती उपाध्ये, वीणा अशोक उपाध्ये, संचिता अभिजित, जया मुकुंद आष्टीकर, श्रीनिवास मुकुंद आष्टीकर आदीसह आयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.